मला काय माहित नाही का? आता कणकवली बाजारपेठामधला एका जुगाराचा ह्याच्यामध्ये बसलो इथे. घेवारे नावाच्या व्यक्ती आहे, त्याच्या घरात पूर्ण इथे बाजार मांडलेला आहे. इथे दुपारी 4 वाजता तुमच्या पोलिसांच्या नाकाखाली पूर्ण बाजारपेठाचं पैशाचे कलेक्शन आकडे लावले जात आहेत. कॅश ठेवली आहे मोठी इथे. हे चाललंय तुमच्या नेतृत्वाखाली. मी स्वतः येऊन बसलो इथे. आता बोलवलंय तुमच्या PI ला. मी तुम्हाला सांगत होतो या सगळ्या गोष्टी आम्हाला बंद करा, बंद करा, बंद करा, पण होत नाहीये. मला अगर एवढी सोपी टीप लावून अगर मी एका दिवसात इथं पोहोचू शकतो, तुम्ही लोकांच्या नाकाखाली चालू आहे. ही सगळी माहिती आता फडणवीस साहेबांना देणार मी. टेबल बघा केवढं मोठे लागले तिथे. हे बरोबर आहे, तुम्हाला तेव्हा पण बोललेलो, माझा विश्वास होता. मला माहिती मिळू शकते, मी धाड मारू शकतो. तुम्ही लोक कुठे गेलात मग? दुपारचे 4 वाजले. असताना हलक्यात घेऊ नका. मला नाही मागे पुढे कोणाची काय. जिल्ह्याच्या याच्या भविष्यात कोणी मग कोणाला खेळायला देणार नाही, लक्षात दे तू घेवारे. असं उदाहरण देईन ना, आता लोकांना कळेल. हात कापतील परत असे सगळे आकडे लावण्याच्या अगोदर. हेच करतो जसं काय माहित नव्हतं. पहिल्या दिवसापासून बोललो, घेवारे घेवारे, उचला उचला, कोण लक्ष नाही दिलं. म्हणून तू काय करणार, मी बंद करायला लावणार. म्हणून जे आहे खरं सांग टेबलावर माझ्यासमोर. खोटं बोलत बोलत कुठून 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 कॅश काढली आहे मी. पॅन्ट काढायची नाही तिथून पण निघायची. उगाच हे करतोय. आम्हाला दुसरं काम नाही, सगळ्यांना विकत घेऊ शकताय. त्यांना वाटतं नितेश राणे पण विकत जाईल. अजून पुढे आहे का? 1 लाखापेक्षा जास्त कॅश आहे. चला, हे बघा गट्टे केवढे ठेवलेत. हे आराम काय याच्यात?
बापरे, हे बघा. हो जाधव, बघा इथे इथे इथून या ना, इथून अजून सोपं पडेल. आज ऐसा हे बघा सगळं ब्राईट, हे सगळं न माहिती कळत, माहिती नसताना सगळं होत आहे. तेव्हा पहिल्याच दिवशी, दुसऱ्या दिवशी मी फोन करून सांगितलं घेवारेला इन्क्वायरीसाठी बोलवा आणि त्याची जी माहिती आहे घ्या. त्या दिवसावर आता काही केलेलं नाही. भर दुपारी बघा काय चालू आहे. ही बघा कॅश. काय तुमच्या लोकांच्या काय चाललंय दहीगावकरजी, बघा तुमच्या.